मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. स्वतः Nitin Gadkari यांनी ब्राह्मण या जातीचा उल्लेख केलेला असल्यामुळे मला तो उल्लेख करावा लागत आहे. वास्तविक वास्तविक माझ्यासाठी सर्व जाती समान आहेत, कोणीही उच्च नाही, कोणीही नीच नाही. आणि प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक जातीमध्ये चांगली माणसं असतात, वाईट माणसे असतात. प्रत्येक जातीमध्ये वर्चस्ववादी माणसे असतात, प्रत्येक जातीमध्ये मनुवादी माणसं आहेत. लक्षात ठेवा, प्रत्येक जातीमध्ये अहंकाराने ग्रस्त असणारे, स्वतःचं वर्चस्व सिद्ध करणारे, लक्षात ठेवा, जातीय अहंकार असणारे, अशा वेगवेगळ्या प्रकारची माणसंही तुम्हाला प्रत्येक जातीमध्ये सापडतील. आता नेमकं Nitin Gadkari यांनी काय म्हटलेलं आहे पहा. मी ब्राह्मण जातीचा आहे, परमेश्वराचे माझ्यावर एक उपकार आहे, आम्हाला आरक्षण नाही. महाराष्ट्रात ब्राह्मण समाजाला महत्त्व नाही, परंतु उत्तर प्रदेश, बिहारमध्ये खूप महत्त्व आहे. तिथं दुबे, त्रिपाठी, मिश्रा हे सर्वच क्षेत्रामध्ये शक्तिशाली आहेत. आता ब्राह्मण जातीचा असणं म्हणजे परमेश्वराचे विशेष उपकार असणं, म्हणजे यामध्ये कुठंतरी वर्णवर्चस्वाचा अहंकार दिसून येत आहे. एकीकडे Nitin Gadkari असं म्हणतात, कारण मी त्यांना फॉलो करणारा माणूस आहे, त्यांची भाषणं अगदी काळजीपूर्वक ऐकणारा मी माणूस आहे आणि ज्यावेळेस मी त्यांची अनेक भाषणं काळजीपूर्वक ऐकतो त्यावेळेस अनेकदा ते असं सांगतात की मी डी कास्ट झालेलो आहे, म्हणजे जातीला वगैरे काही मानत नाही. म्हणजे एकीकडे असं म्हणायचं आणि दुसरीकडे सुप्त कुठंतरी एक जातीय अहंकार मनामध्ये असतो, एक सुप्त वर्णवर्चस्ववाद कुठंतरी मनामध्ये असतो आणि तो असा उफाळून येतो. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ या महाराष्ट्राची वाट लावतात त्याबद्दल त्याच्याबद्दल तोंडाने एक ब्र शब्द सुद्धा काढत नाहीत. ज्यावेळेस शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा अपमान होतो त्यावेळेस तोंडातून एक ब्र शब्द सुद्धा काढत नाहीत. एकीकडे असं दाखवतात की मी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आहे, मी फार नीतिमान आहे, नैतिकतेची सगळी परिमाणे जणू काय Nitin Gadkari यांनाच लागलेली आहेत. परंतु हा गोड गैरसमज येथील खास करून बहुजन समाज, बहुजन म्हणजे लक्षात ठेवा, प्रत्येक जातीमध्ये आता एक अभिजन वर्ग आणि एक बहुजन वर्ग असं निर्माण झालेलं आहे. म्हणजे लक्षात ठेवा, बहुजन आता ब्राह्मणामध्ये सुद्धा बहुजन असू शकतो आणि मराठ्यामध्ये ओबीसीमध्ये सुद्धा अभिजन असू शकतो, हे लक्षात ठेवा. आज अगदी राजू परुळेकर असतील किंवा अभिसार शर्मा असतील किंवा निखिल वागळे असतील, यासारखे ब्राह्मण सुद्धा बहुजनामध्ये येतात आणि ते सुद्धा या वर्णवर्चस्वांना किंवा या अभिजनांना आपले दुश्मन वाटायला लागतात. त्यामुळे येथे कोणत्याही जातीचा प्रश्न नाही. ज्यांच्या मनामध्ये जात आहे, लक्षात ठेवा, ज्यांच्या मनामध्ये स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं आहे. ॲक्च्युली महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांना स्थान नाही किंवा महत्त्व नाही. अरे बाबांनो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते म्हटले आम्हाला आरक्षण नाही, ही परमेश्वराचं काय आहे, कृपा आहे. अरे बाबा, आतापर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही, मग मराठ्यांचं का वाटोळं झालं? लक्षात ठेवा, आपण केवळ राजकारणापुरतं बोलतो, परंतु समाज व्यवस्था केवळ राजकारणावर टिकलेली नसते. समाज व्यवस्था ही धर्म, संस्कृती, राजकारण, शिक्षण आणि मीडिया या पाच तत्वावर असते. लक्षात ठेवा, समाज व्यवस्था केवळ राजकारणावर नसते. आणि आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये बहुमताला किंमत असते. महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांची संख्या तीन टक्केच्या आसपास आहे, परंतु उत्तर प्रदेशमध्ये अकरा टक्के आहे. लक्षात ठेवा, सर्वात जास्त आहे अकरा टक्के, म्हणजे तिथं ते बहुसंख्यक आहेत. आणि या देशामध्ये असा एक चुकीचा असा प्रचार केला जातो, सगळ्यात महत्त्वाचा चुकीचा असा प्रचार केला जातो की ब्राह्मणांची संख्या ही सगळ्यात कमी आहे. नाही, या देशामध्ये सगळ्यात जास्त संख्या ही ब्राह्मणांची आहे. कारण ब्राह्मण हे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक राज्यामध्ये कमी जास्त प्रमाणात टक्केवारीमध्ये आहेत आणि बाकी तुम्ही सगळ्या जाती फक्त आपापल्या राज्यापुरत्या, आपापल्या स्टेट्सपुरत्या मर्यादित आहात. त्यामुळे अनेक जाती आहेत ज्यांना आरक्षण नाही आणि सुद्धा मग त्या समाजावर काही परमेश्वराने कृपा केली नाही का? मग तो त्या समाजाने प्रगती का केली नाही? ब्राह्मण समाजानेच का प्रगती केली? कारण ब्राह्मण समाजाला लक्षात ठेवा, तुम्ही फक्त राजकारणाचा विचार करता, परंतु सगळ्याचं मूळ धर्म आहे. लक्षात ठेवा, सगळ्याचं मूळ संस्कृती आहे आणि या दोन्हीवर बी शंभर टक्के शंभर टक्के आरक्षण हे ब्राह्मणांना आहे. अगदी हिंदूंना जन्मल्यापासून मरेपर्यंत, मेल्यानंतर सुद्धा कित्येक वर्ष पार जन्मल्यापासून लग्न असेल, पिंडदान असेल, वास्तुशांती असेल, मेल्यानंतर वर्षश्राद्ध असेल, त्यानंतर अजून काय असेल, नारायण नागबळी असेल, या सगळ्यामध्ये कुणाचं आरक्षण आहे? आणि याद्वारे सगळ्यात मोठी रोजगार निर्मिती, याद्वारे किती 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 पैसा याद्वारे येतो हे Nitin Gadkari कदापिही सांगणार नाहीत. जे स्वामी विवेकानंदांचं ते नाव घेतात, परंतु त्या स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं की पुरोहितशाही नष्ट झाली पाहिजे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनीही तेच सांगितलं की देवाच्या धर्माच्या नावाखालचे हे जे मधले पुरोहित आहेत हे नष्ट झाले पाहिजेत, हे मध्यस्थी आहेत ते नष्ट झाले पाहिजेत. देवाधर्माच्या नावाखाली कोणत्याही व्यक्तीची लूट होता कामा नये, परंतु प्रत्यक्षामध्ये ही लूट सुरू आहे.
आणि यामध्ये शंभर टक्के आरक्षण कोणाचं आहे नितीन गडकरींनी सांगावं, परंतु ते सांगणार नाहीत. फक्त फक्त स्वतःचा स्वार्थ. आणि आज महाराष्ट्राचं राजकारण कोणाच्या ताब्यामध्ये आहे? आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाज बत्तीस टक्के असताना आणि विथ कुणबी जवळपास चाळीस टक्के असताना, बत्तीस टक्के तेहतीस टक्के ओबीसी समाज असताना सुद्धा हे दोनही समाज देवेंद्र फडणवीस यांच्या हातातले खेळणे बनलेले आहेत, बाहुले बनलेले आहेत. या दोनही समाजाच्या हातामध्ये काय नाही. कुणाला छगन भुजबळ यांना कधी जेलमध्ये पाठवायचं, एकनाथ शिंदे यांना कधी जेलमध्ये पाठवायचं, अजित पवार यांना जेलमध्ये कधी पाठवायचं, किंवा कोणाची चौकशी लावायची, एकनाथ खडसे यांना जेलमध्ये कधी पाठवायचं, किंवा पंकजाताई मुंडे यांना कशा पद्धतीने पद्धतशीरपणे रस्त्यावरून बाजूला करायचं, ही सगळी सूत्रे कुणाच्या ताब्यामध्ये आहेत हे नितीन गडकरी यांनी सांगावं. आणि या महाराष्ट्रामध्ये जिथून सगळा देश चालतो, जिथून मोदी फक्त एक चेहरा आहे, लक्षात ठेवा, मोदी मी पहिल्यापासून सांगत आहे, नरेंद्र मोदी यांच्याकडे कसलीही शक्ती नाही, कसलीही पॉवर नाही, निर्णय क्षमता नाही, काही नाही. नरेंद्र मोदी यांना चालवणारी सगळी आर एस एस आहे. नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागं फार मोठी यंत्रणा आहे. नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा कितीतरी जास्त पॉवर नितीन गडकरी यांच्याकडे आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. आणि याच महाराष्ट्रामधून येणारी Mohan Bhagwat, Mohan R S S Mohan Bhagwat ही किती पॉवरफुल आहे. म्हणजे सगळा देश यांच्या ताब्यामध्ये आहे, देशाची तिजोरी यांच्या ताब्यामध्ये आहे, देशाचा धर्म यांच्या ताब्यामध्ये आहे, देशाचं राजकारण यांच्या ताब्यामध्ये आहे, देशाचं संस्कृतीकरण यांच्या ताब्यामध्ये आहे, देशाचं शिक्षण यांच्या ताब्यामध्ये आहे, सगळं काही ताब्यामध्ये आहे. आणि येथील बहुजन समाज गुलाम झालेला आहे. आणि येथील बहुजनामधले जे अभिजन आहेत हे यांच्या यांची आणि त्यांची एक युती झालेली आहे आणि अशा पद्धतीचं कारभार सुरू आहे. परंतु या वास्तव परिस्थितीवर नितीन गडकरी कधीही बोलणार नाहीत. नितीन गडकरी म्हणजे एक मित्रांनो लक्षात ठेवा, मोठा गोड गैरसमज आहे. तुमच्या तुम्हाला असं वाटत असेल की त्यांचा खरा दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. इथेनॉलच्या माध्यमातून त्यांनी स्वतःच्याच मुलाला कसा करोडोंचा फायदा करून दिला, त्यांना इतर मुलं दिसली नाहीत का? ठीक आहे, तुम्हाला बहुजनांची नसेल घ्यायची, अभिजनामधली इतर मुलं दिसली नाहीत का? परंतु तसं होणार नाही. लक्षात ठेवा, प्रस्थापित कोणत्याही जातीतला असो, मराठा असो, ओबीसी असो, ब्राह्मण असो, हे फक्त स्वतःचच बघत असतात आणि अशा वेळी त्यांना परत जात आठवते. लक्षात घ्या. आणि हे जे आरक्षण नाही, आरक्षण नाही, सगळ्यात मोठं आरक्षण नितीन गडकरी तुमच्या जातीला आहे. आम्ही तुमच्या विरोधामध्ये नाही, तुमच्या जातीच्या विरोधामध्ये अजिबात नाहीत.
आम्ही उलटा उलट आदर्श मानतो, लक्षात ठेवा. उलट आम्ही राजू परुळेकर असतील, नरेंद्र दाभोळकर असतील, यांना आदर्श मानणारी माणसं आहोत. आणि अगदी सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला सुद्धा आदर्श मानत होतो, परंतु ज्या वेळेस आम्ही तुमचे व्हिडिओ पाहिले पाहिले आणि ज्यावेळेस तुमच्या फेकण्याच्या गोष्टी लक्षात आल्या, कारण शब्दामधल्या सावल्या ज्या आहेत त्या परखण्या इतकी बुद्धी आम्हाला शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेमुळे प्राप्त झालेली आहे. आणि त्यामुळे तुमच्या फेकण्यातला जो वास्तवपणा आहे तो आम्हाला फार पूर्वीच कळाला होता. परंतु झाकली मूठ सव्वा लाखाची होती आणि ती स्वतःच तुम्ही उघडी करत आहात. आणि बहुजनांनो, ही उघडी मूठ पहा आणि सावध व्हा, हे कदापिही तुमचं भलं करणार नाहीत. आणि त्यामुळे हे सुद्धा त्याच माळेचे मणी आहेत ज्या माळेचे मणी नरेंद्र मोदी आहेत, ज्या माळेचे मणी देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार आहेत, शरद पवार आहेत, छगन भुजबळ आहेत किंवा अन्य नेते आहेत. लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.